बाहेर पाऊस पडतोय, हवेत गारवा आहे आणि मनात कुठेतरी शांततेची आस लागली आहे. असं वाटतं ना की सगळं काही सोडून हिमालयाच्या कुशीत जावं, तिथल्या थंड हवेत स्वतःला हरवून टाकावं. Marathi सिनेसृष्टीतली सगळ्यांची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळीने असंच काहीसं केलं. ती गेली थेट केदारनाथच्या दर्शनाला. पण हा प्रवास फक्त आध्यात्मिकच नव्हता, तर त्याने सोशल मीडियावर एक नवीन वादळच निर्माण केलं. काय घडलं नेमकं आणि कशामुळे प्राजक्ता ट्रोल झाली? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. प्राजक्ता माळी जी आपल्याला तिच्या अभिनयाने आणि नृत्याने नेहमीच भुरळ घालते, अलीकडेच केदारनाथच्या ट्रेकवर गेली. तिच्यासोबत होती Marathi सिनेसृष्टीतील आणखी एक सुंदर चेहरा अमृता खानविलकर. दोघींनी मिळून हा अनुभव खास बनवला. पण प्राजक्ताच्या एका निर्णयाने चाहत्यांना थोडं नाराज केलं. प्राजक्ताने नुकताच तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये तिने केदारनाथ ट्रेकचा अनुभव सांगितला. तिने लिहिलं, बिहाइंड the Kedarnath trek. 365 दिवसांचा व्यायाम एकीकडे आणि केदारनाथ ट्रेक एकीकडे. खूपच अवघड आणि परीक्षा पाहणारा. संपूर्ण ट्रेक पायी करायला आवडला असता, परंतु आईची तब्येत बिघडली. आईला साथ आणि स्वतःची अपुरी तयारी यामुळे सगळ्या गोष्टींचा अवलंब करत ट्रेक पूर्ण केला. तिने पुढे सांगितलं की जिम मधला व्यायाम आणि ट्रेकसाठी लागणारी तयारी यात खूप फरक आहे. त्यासाठी किमान 2 ते 3 महिन्यांची तयारी आवश्यक आहे. पण सगळ्यापेक्षा महत्वाचं आहे मनातली श्रद्धा आणि भाव. पण इथेच सगळा गोंधळ सुरू झाला. प्राजक्ताने ट्रेक करताना काही वेळा पालखी आणि घोड्यांचा वापर केला आणि नेटकऱ्यांनी लगेच कमेंट्सचा वर्षाव सुरू केला. कोणी म्हणालं दुसऱ्या जीवावर बसून भोलेनाथ कसे मिळतील, तर कोणी लिहिलं तुम्ही पायी जायला हवं होतं. काहींनी तर थेट सल्ला दिला, हेलिकॉप्टरने गेला असतात तर बरं झालं असतं. एकीकडे प्राजक्ताने तिच्या आईच्या तब्येतीचं कारण सांगितलं, पण तरीही नेटकऱ्यांचा राग शांत झाला नाही. प्राजक्ताने तिच्या पोस्टमध्ये खूप प्रामाणिकपणे सांगितलं की तिला संपूर्ण ट्रेक पायी करायला आवडलं असतं, पण परिस्थितीमुळे तिला पालखी आणि घोड्यांचा आधार घ्यावा लागला. तिच्या आईची तब्येत बिघडली होती आणि स्वतःची तयारीही अपुरी होती. आपण सगळेच माणसं आहोत आणि अशा परिस्थितीत काय करावं? प्राजक्ताने तिच्या मनातली श्रद्धा आणि भाव ठेवून हा ट्रेक पूर्ण केला. पण सोशल मीडियावर काही लोकांना फक्त ट्रोलिंगची संधी हवी असते, मग कारण काहीही असो. केदारनाथचा ट्रेक हा खूपच आव्हानात्मक आहे. हा रस्ता सोपा नाही आणि प्रत्येक जण पायी जाऊ शकत नाही. काही जणांना आरोग्याच्या समस्या असतात, काहींना वेळेची कमतरता. मग अशा वेळी पालखी किंवा घोड्याचा वापर करणं चुकीचं आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, दर्शन घ्यायला जाण्यामागचा उद्देश हा मनातली श्रद्धा असते. मग ती पायी गेली तरी किंवा पालखीतून, त्यात काय फरक पडतो?
प्राजक्ताने तिच्या पोस्टमधून हे स्पष्ट केलं की तिच्यासाठी श्रद्धा आणि भाव सगळ्यात महत्वाचा आहे, मग तरीही तिला ट्रोल करणं कितपत योग्य आहे. प्राजक्ता माळी ही फक्त एक अभिनेत्री नाही, तर ती एक अशी व्यक्ती आहे जी आपल्या कामाने आणि साधेपणाने सगळ्यांचं मन जिंकते. 2024 मध्ये तिचा फुलवंती हा सिनेमा प्रचंड गाजला. तिच्या नृत्याची आणि अभिनयाची सगळीकडेच वाहवाह झाली. त्यानंतर 18 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झालेल्या चिकी चिकी बुबुम बुम या सिनेमातही ती झळकली. प्राजक्ता नेहमीच तिच्या चाहत्यांशी सोशल मीडियाद्वारे जोडलेली असते. मग ती तिच्या आयुष्यातील छोट्या मोठ्या गोष्टी असोत किंवा अशा आध्यात्मिक यात्रा, ती सगळं शेअर करते. पण यावेळी तिच्या या शेअरिंगमुळे तिला ट्रोलिंगचा सामना करावा लागला. प्राजक्ता माळीचा केदारनाथचा प्रवास हा तिच्यासाठी एक अविस्मरणीय अनुभव होता. तिने तिच्या मनातली श्रद्धा आणि भाव ठेवून हा ट्रेक पूर्ण केला. पण सोशल मीडियावर काही लोकांना फक्त चुका काढायच्या असतात. पालखी वापरली म्हणून तिला ट्रोल करणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो आणि श्रद्धा ही मनात असते, पायात नाही. प्राजक्ताने तिच्या चाहत्यांना नेहमीच प्रेम दिलंय आणि ती यापुढेही असंच करत राहील. तुम्हाला काय वाटतं, प्राजक्ताचा हा निर्णय चुकीचा होता का, की तिने परिस्थितीला सामोरं जाण्याचा योग्य मार्ग निवडला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.